जनसंवाद जवळची सुरुवात पेण मधून होते मध्ये ही उद्धव साहेबांची पहिली जाहीर सभा आहे तसे एकूण सहा सभा होणार आहेत पेण अलिबाग बाग सोळा पाच तीन सभा होणार आहेत आणि त्याचबरोबर कोल्हापूर मसळा आणि माणगाव अशा उद्या तीन सभा होणार आहेत यापैकी आणि पोलादपूर या चार सभा या उद्धव साहेबांच्या पहिल्याच सभा आहेत स्वर्गामध्ये या ठिकाणी सभा होत आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये जबरदस्त उत्साह आहे कमालीचा उत्साह आहे आणि जनता सुद्धा त्याने वाट पाहते उद्धव साहेबांची उद्धव साहेबांना आयकडे आणि म्हणून हा संपूर्ण दौरा हा अतिशय पूर्ण वातावरणामध्ये संपन्न होईल संपन्न होईल करतील या संवाद दौऱ्यामध्ये आपल्याला अनुभवायला येईल कोणाला आव्हान देण्यासाठी हा दौरा नाहीये हा दौरा रायगडच्या जनतेची मनं जन संवाद साधने कार्यकर्त्या विश्वास देने दौरा कार्यकर्त्या है मैं पूर्ण खातरी है बाहब जस नी शिवसे पार्टी खाने रायगढ़ शिवसेने का दौरान एक हो रायगढ़ जिल्ला हा निर्विभापण हाथी एक अनुभव बाळासाहेब ठाकरे यांच्या पंडित आयोजित करण्यात त्याच्यामध्ये शिवसेना तालुका प्रमुख